नमस्कार प्रेक्षक हो, निवडणूक अगदी तोंडावर आलेली आहेत आणि अनेक घडामोडी होताना आपल्याला दिसत आहेत. आपण आहोत प्रभाग क्रमांक 8 मध्ये आणि आपल्या समोर आहेत आता समस्त ब्राह्मण समाजाचे महाराष्ट्र राज्याचे सदस्य सचिन बोधनी. काय सांगाल सर?
मला आज आपल्या चॅनलच्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे की समस्त ब्राह्मण समाजाचा आज आपल्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही जाहीर पाठिंबा प्रभाग क्रमांक 8 मधल्या या चारही उमेदवारांना देत आहोत आणि आमच्या पाठिंब्याबरोबरच आम्ही सगळ्या प्रभागातल्या लोकांनाही विनंती करतो की आपण देखील आपला पाठिंबा 15 तारखेला या चारही उमेदवारांना द्यावा आणि या चारही उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून आणावा. मी माननीय आमदार महेशदादा लांडगे यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांचा मनापासून आभारी आहे. तुम्ही उमेदवार निवडताना डॉक्टर सुहास कांबळेंसारखा उमेदवार दादा तुम्ही आज या प्रभागाला दिलेला आहे. हा उमेदवार म्हणजे खरं सांगतो हिरा आहे. असा उमेदवार या प्रभागाला लाभणं हे सर्वप्रथम म्हणजे या प्रभागाचं खूप मोठं भाग्य आहे आणि या भाग्याबरोबर ही जबाबदारी पण या प्रभागाची आहे की येणाऱ्या 15 तारखेला आपण या डॉक्टर सुहास कांबळ्यांना आणि त्यांच्याबरोबर असणाऱ्या तिन्ही उमेदवारांना निवडून देणं ही आपली नैतिक जबाबदारी आहे. प्रलोभनं खूप आहेत, आमिष खूप आहेत, पण लक्षात ठेवा, जर योग्य निवड करायची असेल तर उमेदवार कसा असावा याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे डॉक्टर सुहास कांबळे आणि त्यांच्याबरोबर उभे असलेले हे तिन्ही उमेदवार आहेत.
विलास मडिगेरीविषयी काय सांगाल?
विलास मडिगिरी यांच्याशी देखील माझा चांगला परिचय आहे. आज आपल्या कामाने, म्हणजे काम बोलतं ज्याला म्हणतात ना, ते विलास मडिगरी यांच्यावरती सुशोभून दिसतं की काम करून मत मागायला येणारा व्यक्ती म्हणजे विलास मडिगरी.
नम्रताताईविषयी काय सांगताल?
नम्रताताईंबद्दल जे काही आम्ही समाजाच्या माध्यमातून जे ऐकलं, सोशल मीडियाच्या माध्यमातून ऐकलं, ते असो, त्यांचे मिस्टर असो, हे दोघंही समाजामध्ये कायम उपस्थित असतात. यांचं कार्य हेच यांचं खरं सांगायचं तर ज्याला आपण म्हणतो ना चिन्ह आहे, आमचं कार्य हे त्यांचं चिन्ह आहे. त्यामुळे नम्रताताई ही ह्या वेळेस एक चांगला उमेदवार समाजाने दिलेला आहे आणि या उमेदवाराला निवडून आणणं ही आपली नैतिक जबाबदारी आहे.
नीलमताईविषयी काय सांगाल?
बघा, नीलमताईंबद्दल मला फार थोडं माहिती आहे, पण मला दादांवरती विश्वास आहे की दादांनी जर नीलमताई लांडगे यांना जर उमेदवारी दिलेली आहे तर तो उमेदवार योग्यच असणार आणि त्या उमेदवाराला निवडून आणणं देखील आपली जबाबदारी असणार आहे.
डॉक्टर सुहास कांबळे यांच्याविषयीचा एखादा किस्सा, काय आठवण?
डॉक्टर सुहास कांबळे यांच्याबद्दल अनेक गोष्टी ज्या माझ्या वडिलांनी मला सांगितल्या त्या तर आहेतच, पण ज्या मी स्वतः अनुभवल्या की डॉक्टर म्हणजे मला कायम एकच शिकवण मिळाली की सचिन, आधी एक चांगला व्यक्ती होणं आपण गरजेचं आहे आणि मग चांगलं डॉक्टर, चांगलं इंजिनियर होता येतं. सुहास कांबळ्यांबाबतीत ते सत्य आहे की ते पहिले चांगले व्यक्ती आहेत आणि मग चांगले.
Rohit Kharge, Tharar news network, Pimpri Chinchwad.